मी माझं नाव मंजी श्यामजी बोबा, मुक्काम kochhai जुनावारपाडा, तालुका talasari, जिल्हा पालघर येथील स्थानिक मी र- राहणारा. इथे मी माझं तिथे सहासष्ट सदोतीसमध्ये माझी जागा जमीन आहे. मी अ, कब्जेदार आहे. वहिवाट वहिवाट आहे वहिवाट आहे ना. अ, कमसे कम विवरणपत्रामध्ये सगळं आहे. अठरा गुंठे आहे, अ, अठरा गुंठे आहे. ते ते त्याचे जागाचे पैसे उचलले पण नाही, दिले पण नाही त्याला. अ, सात बाऱ्यावाला नाही, अ, उगेच असे डा- त्याला पण नाही विचारपूस केलं नाही. डायरेक्ट ते पैसे डायरेक्ट त्यांनी ते काम काम चालू केलं. तर माझ्या इथे कुपीन नलिका ब- बोरवेल आहे आणि पाण्याची टाकी पण आहे इथे, तरी पण याचे पैसे माझे म्हणजे सोडले पण नाही. म्हणजे असा आदिवासी मी अ, आहे मी, तरी पण कोणाचे काय ते ऐकलं नाही. जागा म्हणजे ज- जमिनीचे पण आहे ना, अजून झाडाचे पण आहे पैसे दिले अजून. अ, किती झाड आहे, कमसे कम दीडशे दोनशे झाड आहे माझे, खजोरी नसे तसे.
माझं नाव मुकेश संगर कडू. आज अ, प्रांत साहेब आणि police फोर्स घेऊन प्रांतने घेऊन आलेले आणि सगळं आमचे झाडं बाडं सगळं तोडून टाकलं आणि आम्हाला मारहाण करायला ना मोबाईल बोबाईल सगळं तोडून टाकलं आणि दोन तीन माणसाला अटक केले आहेत. आता आम्ही पोलिसांनी लाठीचार्ज केली.
मारहाण कोणी केली तुम्ही?
हा.
तुम्हाला अ, जमिनीची भरपाई वगैरे भेटली का?
नाही भेटली.
किती लोक आहेत असे?
आहेत अ, कुटुंब आहेत आमचे पंधरा चौदा असे असेल.
शासनाला काय सांगू इच्छा काय तुम्ही?
शासनाला अशी विनंती आहे की आम्हाला मोबदला भेटायला पाहिजे.
पण तुमची जी स्वतःची आहे त्याच्या पण भेटलं नाही.
स्वतःचे त्याचे पण आहे, ही स्वतःच्या नावावर.
तुवर आशी वाल आशी तापन जवारी का अख्खी तहे काढून तोडून टाकी नाही आता उडवा तर तथेशी भात आणता आणता नाही ते कलो आखर रेसान करून टाकी, पाकडून टाकी. तर आखर घे सावण करत तर काय कसं करून टाका.
तुमचं घरूच आमचं काय?
माझं घर पण जाय, माझं घराचे पैसे नाही मिळत. घर तर आता घरात वय कोणी राहत का नाही, ते राहून नाही तर मग हे घरामध्ये राहू, पण ते आमचे जागाचे पैसे नाही, घराचा नाही दिन हमदे तर काय जागाचे नाही दिन का पैसे ते अली एक रुपया ना पैसा ना हमदे मिळील नाही आमचं काय खांडू ठेवणं काय अख्खा नुकसान करून आयता करी आमदे ते कुठंच जात नाही. या नाही या आटे या या पाडून या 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 मोडून येर करी या या मोडत या मोर मुरथडत धरून police लेडीज आखा येऊन.
अं, police काय सांगत, पैसे तुमचे मिलीत नाही मिळत, हे माणूस येऊन
पैसे वय हा ते पोल पैसे तुमचे नाही मिळत असा पैसे तर खादणे असे पैसे खादण्यात अशी तुम्ही जाय असे सांगत आम्ही.
नाही मिळत.
नासे जात तसे का भादरून धावते.
हा,
अं, तुम्ही म्हणजे तुम कलेक्ट जण कलेक्ट कैशी अथय राहा कलेक्ट पिढ्या होऊन
तीन पिढ्या तीन पिढी तीन पिढ्या पाशी आम्ही ना.
आमचे कलेक पिढ्यापाशी आमचे मोठा माझे हो माझी चिमुड्याची पहिली अशी हो चिमुड्यावरशी दुमाडावर याव दुमाडावरशी कोल्हावर याव कोल्हाचे कलेक पिढी हो आता हम्म, केसियो तावर रावजी तावर लक्षी तावर आता लक्षीचं पोस रुदिक कलेक पिढी हो. हा कलेक पिढ्यावरशी आम्ही जागावर राही आम्ही करू खाव ने आम्ही जागा करू खाव तैसी तैसी कोणी कोणी येई ना हात कोणी येई ना हात.
जागा करू खाया.
हं रोड निघीन तुम्ही आगी माझी जागा ती तुझी जागा असे सांगा.
एकूक जण बोला.
नाही आता जर तुम्ही बोला ते हमदे काय आम्ही का जाणते हमदे ना लागे काय.
तुम्ही सरकार काय सांगा, सरकार काय तुमचं देमदय पाहिजे, म्हणजे सरकारकडे काय तुम्ही मागणी करा?
हम्म? हम्म. नुकसान हमदे पाहिजेच ना.
नुक- नुकसान भरपाई.
हम्म नुकसान भरपाई पाहिजे हमदे.
अलग सांगा तर पाच पिढी तर बरोबर दाखले होन ने.
हम्म हम्म त्याला पिढी तैसे आम्ही जागा करू ते तैसी तर नाही कोणी आवने तैसी जागावर आणि आता हम्म
आम्ही सांगा का नाख्या सरकारा मग दौडा या पैसे हमदे.
रपूत आहे खात आहे ना दिना हमदे एक रुपये.
नाही.
तुमचं नाव सांगायचं आई तुम
हा कमू कमू माझी वरठा.
काय झालं आज इथं हे पूर्ण jcb वगैरे लावले, काय झालं?
हे ते जसे बी आले ते अख्खे एकशे रेवल कर.
तुम्हाला याचा मोबदला वगैरे भेट
नाही मुबदला आमते काहीच मिळेल नाही. साईटचा आहे पैसे का नाही, सरपंचने सात दिन नाही, कोणी सरपंचने नाही दिन आहे, कोणी सदस्य आहे नाही, कोणी पण आहे आमते सातच नाही दिन. का आहे साईटचा आहे के पैसे खात का आम्ही then असं सांगितलं आमते दिन पण आहे. आमदारा सिंग आम्ही चार ना पाच फेरी आमदार सिंग आता आमदार पण काय दे असं करून आमदार पण आहे आमदे दिन काय कोणीच सपोर्ट नाही दिन. आमदे आता घर बांधवले पण आमची थोडीशी जागा आहे तर घर बांधी आमदे कोणीच पैसे नाही दिन. आम्ही आता जामचे करतात हा अली कुछ जागा आमची हम
तुम्हाला आता दुसरी घर बांधण्यासाठी वगैरे जागा आहे का?
नाही ती थोडी आहे अशी थोडी आहे तर ते घर झोपडं बांधू रे ना आता काय घराचे पैसे मिळीन बाकीचे पैसेच नाही. नाही बाकीचे नाही ते पैसे दिन जागाचे आता ही स- नावावर आहे थोडी घणी नावावर आहे ना त्याचे पण अजून पैसे दिन हमदे.
तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता या मीडियाच्या माध्यमातून?
ते काय सरकार सांगी का हमदे थोडं घण पण देमचे का ना ते मग दे नसा सांगत पण हमदे दिनूच नाही ना अजून काय तुमदे मिळणार असं सांगत हो. मग आम्ही आले आमचं वडील जाय माझं घरवाला हिंडवून जाय आज तशी पैसे काढाय काल तशी पैसे काढाय तशी करू करू आम्ही चार ते पाच वरीस मीटिंग दे हिंडीन पण हमदे कोणतेच पैसे नाही दिन.
नाही दिन आमची नावावर आहे आची पण नाही दिन ना, ये साईड आहे ना आची पण नाही दिन हमदे पैसे. आखो जागा ते रेवल करी आता हमदे आता देमचो कोण काय मिलहित पैसे मिलहित पण पैसेच नाही मिलीन ना. आता रेवल करी आता कच्चे पैसे कोण देत हमदे? आता हमदे कोणीच नाही देत. आता आम्ही कत जाऊ रहंद आता आमचे दोन आता दोन पोयरे आहात, दोन पोसे आहात, ताचे दो दोन तीन असे आमचा अख्खा परिवार दहा दहा माणूस आम्ही कत जाऊचे आता असा दहा माणूस घेऊन का जाऊ ना खाणारच आखे. आता आम्ही ती आली कमाई करत आम्ही जगत अशी आम्हा काय आमदे अशी अशी जागा अशी तर आम्ही बांध बंद अशी करून घरवाला अशी तो काय आम्ही ही सुधारणी करणी आम्ही तर ही सुधारणी करणी आमदे सासू सासराने नावार घेऊन राहणे जागा पण बांध बंद अशी पण नाही करू आमदे द्यायनी पण ही आम्ही खुद आम्ही करू राहणे जागा ले झाड बुड आम्ही वाढवणे असे मोठे आता.
मुख्यमंत्रीची लाडकी बहीण म्हणून तुम्ही मुख्यमंत्रीला काय संदेश द्याल? याच्यात मुख्यमंत्रीला काय सांगाल? काय सांगाल? मुख्यमंत्रीला काय सांगाल? जे तुझ्यावर जो अन्याय झाला त्याच्यावर मुख्यमंत्रीला काय संदेश देशील, म्हणजे काय निरोप देशील? एक त्याची बहीण म्हणून काय निरोप देशील?
काय काय निरप देईन तांदा हमदे तर मांदे आता काय तोच ना समजाय तो सांगून दे.
अरे नेमको काय होन?
माझ्यारी काय नेमकं काय होन, आमची जागा सुपर हायवे मध्ये आहे, ते हमदे पैसे दिने नाही. पैसे ज्या खातेदारांदोपी ना आम्ही वही वाटवाले तर हमदे पैसे नाही दिन, त्याच्याने आम्ही थांबवून अशी काम नाही करून दिन. पण आज ये समय असं होन काय भात झोडणीचा टाइम याव ने एकदाच आज येवचे उद्या येवचे करून एकदाच याव.
काय
सीताराम महादू.
तर तुमचे रस्ता मग काय काय गाव, म्हणजे जागो गाव, घरो गाव का काय काय?
घर ते झाड नेसे गाव ते
ते झाडाचे काय पैसे दिन?
खजोरे का झाडाचे ना का जागाचे ना एक रुपयो ना कोण हे दिन.
म्हणजे पैसे दिनूच नाही.
दिनूच नाही.
ने कैसी जागा म्हणजे तुमची कलेक पिढी कैसी करू खाता
पिढी हो पिढी होते आता तीन पिढी हो गा हवे ते तशी करू खावण्यावर ते बीजाच लोकांना जागा बोलाय ते आता हमदे तर काहीच ना दाखवी.
तैसी करू खाया म्हणजे बिसराच्या नावावर सांगत हा
रजपूत आहे खात.
रजपूत आहे काढू खात पण हमदे ते एक रुपयो पण आता सरखो भाग पण दिन ते सरखो भाग तर बांधे देवा पण मिलो पाहिजे तासी असा.
सरको भाग म्हणजे तुमची काय इच्छा, सरको भाग तरी मिळो पाहिजे. म्हणजे कसं जमीन करतात.
हा अलो अले कैसे अले पिढ्या पासी आम्ही करत असी ते आम्ही जागावर असी ना. आता वडील आता आमची सासू सासरस गाव, सासूची आई गाव, तीन तीन पिढी हो चार होन हवे ते तैसी आम्ही जागा कसं ताथा आम्ही डोसले होन ते आमच्या आता जागा ना ताथा पोरे घेऊ आम्ही कत जामचे.
पैसे खात खात.
हम तर रहो ना था जागा मैं पोरे घेऊ कत जामची एक ते गोहलो ते असो काम ना करे काय ना. गोहला.
जे अहमदाबाद बडोदरा सुपर हायवेवाले आणि आ, इथे काय जागा ते सोल झालेलं नव्हतं, तर मग काय करतील नाही करतील असं झालेलं होतं. काही ठिकाणी सोल झालेलं होतं, तर काही सर्वे नंबरचे तिथे करतील इथे नाही करतील असं होतं. ते ते चेडे बेडे होते ना, हे अ, चे- चेडे होते ना, आपण वीर चेडे चेडे होते, आमचे आजोबा होते, आमचे म्हणजे वडील होते वडील होते आमचे काका मोठे बापा, असे ते वीर चेडे होते, जुने चेडे म्हणजे आदिवासी.
कोणी काढले?
अ, ते बुलडोजरवाले होते ना डीसीपी, त्यांनी काढून अ, टाकले, बाहेर टाकले त्यांनी, डीसीपीने काढले त्यांनी.
कोणी काढले कोणी? ते हाताने काढले का jcb ने?
सांगितले तरी ते तो ऐकला नाही तो, त्यांनी काढून अ, तिथे साईडला टाकून दिले त्यांनी.
तुमची काय मागणी आहे?
आमची काय मागणी, ह्याचे काहीतरी ह्याच्या आम्हाला खर्च पाहिजे, आम्हाला खर्च लागेल, कितीतरी खर्च लागेल. आता सगळं काहीतरी इथे अ, जागरण करावं लागेल देवाचं ने, असं करून ते सगळे गावकरी लोकांना अ, भगत लोक यांना बोलवायला लागेल, तेव्हा याचं क- होतं निर्णय होतो. कमसे कम किती खर्च ब- पन्नास हजार पण होऊ शकतो. ने एवढीच मी स- सांगतो की आदिवासी संघटना आहे, संघटना अ, असे आपल्याला करतात, असं करून आपल्याला काहीतरी म- मदत करा, सहकार्य करा. मी माझे आदिवासी लोक संघटना मी असे कलकलीत विनंती करतो की आपले काय स- सांगणे ऐकतात नाही, आपले जे होते ना म्हणजे चेडे होते काय ते सगळे काढून टाकले. आता ते बुलेट रिझर्ववाले आता आदिवासी संघटना जे असेल ना आपलं ते मदत करा. कलकलीत मी विनंती करतो की आपले काहीच ऐकायला तयार नाही. आदिवासीचे आपण धोरण धरून राहिलेले काय ते फायद्यात नाही.